पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यातील राजकीय संघर्ष तीव्र झाल्याचं चित्र दिसत आहे, तर दुसरीकडे दोन्ही शिवसेना एकत्र झाल्या पाहिजेत असं मत शिवसेना शिंदे गटाच्या नेत्याने व्यक्त केलंय. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे मंत्री संजय शिरसाट यांनी दोन्ही शिवसेना एकत्र जोडता येतील असं वक्तव्य केलंय. शिरसाट यांच्या वक्तव्याने चर्चांना उधाण आलंय. भाजप आणि शिवसेना शिंदे गटाकडून ठाकरेंची शिवसेना फोडण्यासाठी ऑपरेशन टायगर राबवलं जात असल्याची चर्चा सुरू झाली आहे. मागील काही दिवसांमध्ये शिंदे गटानं ठाकरे गटाला खिंडार पाडलं असल्याचं चित्र दिसतंय. ठाकरेंच्या महत्त्वाच्या शिलेदारांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. पुण्यातील हडपसरचे माजी आमदार महादेव बाबर यांनी मुंबईत एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. त्यांचा पक्षप्रवेश निश्चित मानला जात आहे. तर ठाकरे गटाचे कोथरूडचे माजी आमदार चंद्रकांत मोकाटे हे देखील नाराज असल्याचं चित्र दिसून येत आहे. मुंबईतील ठाकरे गटाच्या दिग्गज महिला नेत्या राजूल पटेल यांनी देखील ठाकरेंना जय Maharashtra करत शिंदेंच्या पक्षात प्रवेश केलाय. एका वृत्तवाहिनीसोबत बोलताना संजय शिरसाट यांनी हे वक्तव्य केलं. संजय शिरसाट यांनी म्हटलं की आता जोडण्याची वेळ आली असून अद्याप दोघांमधलं अंतर वाढलं नाही, त्यामुळं दोन्ही शिवसेना जोडता येतील. दोन्ही शिवसेना झाल्या याचं फार दुःख होत असून संधी मिळाल्यास उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेंना एकत्र आणण्याचा प्रयत्न करणार असल्याचंही शिरसाट यांनी म्हटलंय. दोन्ही शिवसेना एकत्र करण्यासाठी दोघांचे तार जोडले पाहिजेत, मात्र प्रयत्न एका बाजूने करून चालणार नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.